मुंबईच्या राम मंदिर स्टेशनवर एका तरुणानं गर्भवती महिलेची रँचो स्टाईलनं प्रसूती केल्याचा प्रकार समोर आलाय. मुंबईच्या धावत्या लोकलमध्ये एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. राम मंदिर रेल्वे स्थानकावर मेडिकल सुविधा नसताना विकास बेंद्रे या तरुणानं तात्काळ डॉक्टर मैत्रीण देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अनुभव नसतानाही विकासनं यशस्वीरित्या महिलेची प्रसूती केली. देविका यांनी विकास बेंद्रे यांना व्हिडिओ कॉलवर प्रसूतीची संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजावून सांगितली. विकास बेंद्रे यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून कोणत्याही वैद्यकीय ज्ञानाचा अनुभव नसतानाही डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रत्येक सूचनांचं तंतोतंत पालन केलं आणि विकास बेंद्रे आणि डॉक्टर देविका देशमुख यांच्या तात्काळ प्रतिसादामुळे एका जीवाला नवसंजीवनी मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. आमदार रोहित पवार यांनी या तरुणाचा व्हिडिओ ट्विट करत कौतुक केलंय. हा तरुण रोहित पवारांच्या मतदारसंघातील रहिवासी आहे.
पहली बार किया है जीवन में मैंने ये. मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती यामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना आता मदत मिळवण्यासाठीचा नवा संघर्ष त्यांचा सुरू झालेला आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील सिंदफणा नदीच्या महापुरामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. अशात शासकीय आकडेवारीमध्ये गेवराई तालुक्यात प्रशासनानं घातलेल्या घोळाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. बागायती पिकं कोणती आणि जिरायती पिकं कोणती असा संभ्रम निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. कागदपत्र आणि शासनाच्या अटी शर्तींमुळे दिवाळी अगोदर मदत कशी मिळणार असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.
काय सांगाल, मदतीचं 21,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, अद्यापर्यंत तुम्हाला काही एखादा रुपया मिळाला आहे किंवा मदतीच्या अनुषंगाने काही प्रशासनाकडून प्रक्रिया केली जाते?
अद्यापर्यंत शेतकऱ्यांना कोणालाच एक रुपये मदत मिळालेली नाही. आम्ही आज कलेक्टर ऑफिसला यासाठी आलो किंवा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत, करड्या शिस्तीचे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची राज्यात ओळख आहे. परंतु दादाने बघायला पाहिजे, 50-60% जास्त पंचनामे हे कुठेतरी तलाठी कार्यालयात, ग्रामपंचायतमध्ये पारावर बसून झाले, प्रत्यक्ष बांधावर जाऊन पंचनामेच झाले नाहीत. आम्ही शिरसमार्ग आणि सिंदफणा पट्ट्यातल्या आमच्या मोसंबीच्या बागा उन्मळून पडल्या, आतापर्यंत तिथं कोणी गेलेलं नाही, जमिनी खरडून गेल्या, आतापर्यंत त्याची नोंद नाही. आमच्या ठिबक गेले, सौर ऊर्जा गेले, विहिरी बुजल्या, कशाचीच नोंद नाही.
ज्या संदर्भात शासनानं जे निकष करायला पाहिजे होते की बागायती कोणती, जिरायती कोणती, नेमकं या संदर्भातलं क्लिअर स्पष्टीकरण समोर आलेलं आहे का?
नाही, आतापर्यंत शासनाने डिक्लेअर, आता कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी म्हणतात, विचारतात कृषी अधिकाऱ्याला, जिल्हा कृषी अधिकाऱ्याला की बागायती कोणते पिकं येतं, मग किती शोकांतिका आहे बघा. जी काही कृषी विभाग आहे, जो शेतकऱ्याशी निगडीत विभाग आहे, तो जर जिल्हा कृषी अधिकाऱ्याला विचारित असला की म्हणजे बागायती पिकं कोणते कोणते, ही दुर्दैवाची घटना आहे.
दुसरीकडे जर बघितलं तर निकष नियमामध्ये कुठंतरी हे पॅकेज आणि मदत अडकेल का? आणि आता तुम्हाला कलेक्टर ऑफिसपर्यंत यावं लागतंय, तुम्ही काही सुशिक्षित शेतकरी आहात म्हणून आहेत, पण सामान्य शेतकरी येऊ शकतो इथपर्यंत?
सामान्य शेतकरी इथपर्यंत येऊ शकत नाही. आणि आपल्या मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं होतं, लय नियम अटीवर बोट ठेवू नका, पण त्याच्या एकदम विरुद्ध टोक खाली प्रशासन करत आहे. बागायती क्षेत्राचा विषय झाला तर आपल्या सहकार्याने सगळं सांगितलंच. ह्याच्यामध्ये हळदीसारखं पीक असेल, कापसासारखं पीक असेल, तुरीसारखं पीक असेल, जे कमीत कमी 8-9 महिने, हळदीच्या पिकाला 9-10 महिने लागतात, कापसाला 8 महिने लागतात, तुरीला 6-7 महिने लागतात. हे पिकं बागायती कसं काय होऊ शकत नाहीत? जे खरीपाला लावले आणि रब्बीचा पूर्ण हंगाम ज्याच्यात जातोय, हवामानाच्या लहरीपणामुळे ह्याला पावसाळ्यातच पाणी द्यावं लागतं ह्या पिकांना, आणि रब्बीला तर पाणी द्यावंच लागतं.
म्हणजे त्या निकषाच्या याच्यामध्येच आताही जिल्हा प्रशासन अडकलेलं आहे. बागायती कुठली, जिरायती कुठली, खरडून गेलेली कुठली, यातच जर अडकलेलं असेल तर दिवाळीच्या अगोदर मदत मिळणार तरी कशी? त्यामुळे सरकारनं दिलेलं जे काही 31,000 कोटीचं पॅकेज आहे ती घोषणा फक्त हवेतच विरती की काय, असा सवाल शेतकरी करतायत. त्यामुळं तात्काळ इथलं जे प्रशासन आहे, अजितदादा पालकमंत्री आहेत, त्यांनी हे प्रशासन कार्यान्वित करावं आणि शेतकऱ्याला दिवाळीपर्यंत तरी कमीत कमी मदत मिळेल या अनुषंगाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.